वाहतूक सेनेच्या माध्यमातून उपप्रादेशिक परिवहन अधिकारी चंद्रपूर आणि त्याचे अधीनस्थ असणारे जे अधिकारी आहे त्यांच्यामार्फत ज्या पद्धतीनं खाजगी लोकांच्या माध्यमातून वसुली मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, मग त्यामध्ये सीमानाक्याच्या बाबतीत असेल, सीमानाक्यावरून बेकायदेशीरपणे वसुली होत आहे प्रत्येक ट्रक धारकाकडून, इथे फिटनेसच्या नावाने व अतिरिक्त वसुली होत आहे, इथे रजिस्ट्रेशनच्या नावाने अतिरिक्त वसुली होत आहे, इथं जे ट्रान्सपोर्टिंग जे आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या ट्रान्सपोर्टिंग वाल्यांकडून जे आहे एंट्रीच्या नावाखाली 3000 ते 7000पर्यंत जे आहे ते वसुली होत आहे. आणि एकूणच या संपूर्ण जे आहे यांच्या वसुलीमध्ये जवळपास वर्षाकाठी 80 कोटी ते 85 कोटी रुपये ह्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयातून जे आहे वसुली होत आहे. आणि तिथे जे ठेवलेले जे कर्मचारी आहे, जे यांचे खाजगी कर्मचारी आहे, त्यांना शासनाने कुठेही अधिकृत मान्यता दिलेली नाही आहे. हे फक्त वसुली करण्यासाठी तिथं ठेवलेले आहे. आणि म्हणून हे जे म्हणतात की इथे कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होत नाही, आमचं काम ऑनलाईन आहे, पण हा संपूर्ण भ्रष्टाचार जे आहे आमच्याकडं अनेक पुरावे या संदर्भामध्ये, ते पुरावे आम्ही उघड करणार आहोत. आणि म्हणून यांची जे आहे अगोदर नार्को टेस्ट झाली पाहिजे. ईडीमार्फत चौकशी करताना पहिले यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे, कारण खरोखरच हे खरं बोलतायत का? कारण एवढा मोठा 80 ते 85 जे करोड रुपयाचं जे आहे अपार होत आहे, इथे अवैध वसुली होत आहे, याची चौकशी झालीच पाहिजे. कारण हा सर्वसामान्य माणसाचा पैसा आहे. सर्वसामान्य माणसाची गाडी जेव्हा ट्रॅकवर राहते तेव्हा त्यांच्याकडून जे आहे बेकायदेशीरपणे वसुली केल्या जाते आणि धनदांडग्याला जे आहे तिथं प्रोटेक्शन दिल्या जाते. अशा प्रकारची जी मानसिकता या उपप्रादेशिक परिवहन अधिकारीची बनलेली आहे, त्याच्यावर ज्या ईडीमार्फत कारवाई झालीच पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. अन्यथा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून यांच्या विरोधामध्ये न्यायालयीन दाद मागू, अशा प्रकारचा इशारा आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही देतो.